इयत्ता सहावी भूगोल प्रकरण तीन पृथ्वी गोल नकाशा तुलना व क्षेत्रभेट. पृथ्वी गोल व नकाशा तुलना. या पाठात आपण पृथ्वी गोल आणि नकाशा यातील फरक शिकणार आहोत. नकाशा हे साधन सपाट असते. पृथ्वीचा गोल हे गोलाकार साधन आहे. नकाशा या साधनामुळे पृथ्वीचे पूर्ण क्षेत्र आपण एकाच वेळी पाहू शकतो. तर पृथ्वीगोल या साधनामुळे पृथ्वीची एकच बाजू एका वेळी पाहता येते. नकाशा हे साधन राज्याची, देशांची माहिती सांगते. विशिष्ट प्रदेशाचा तपशीलवार अभ्यास करण्यासाठी नकाशाचा वापर केला जातो. पृथ्वी गोलावर संपूर्ण जग दिसत असल्याने त्यात छोट्या प्रदेशाचे तपशील दाखवता येत नाहीत. याउलट जगाचा नकाशा काढता येतो. तसाच एका देशाचा, एका राज्याचा, इतकेच काय एका जिल्ह्याचा, एका गावाचाही बनवता येतो. नकाशामध्ये राजकीय विभाग जसे दाखवता येतात तसेच प्राकृतिक विभागही दाखवता येतात. उदाहरणार्थ पर्वतीय प्रदेश, पठारे, किनारपट्टी, मैदानी प्रदेश, वाळवंट इत्यादी. देशातील नद्यांचा नकाशाही बनवता येतो. तसेच देशातील रेल्वे मार्गाचे जाळे दाखवणारा नकाशाही असतो. देशामध्ये कोणती पिके कुठे होतात, कोणती खनिजे कुठे मिळतात हेही नकाशांच्या मदतीने समजून घेता येते. म्हणजेच प्रदेशाचा तपशीलवार अभ्यास करायचा असल्यास पृथ्वी गोलापेक्षा नकाशेच अधिक उपयुक्त ठरतात. पृथ्वीचा गोल ही पृथ्वीची प्रतिकृती म्हणता येईल. नकाशे हे द्विमितीय असतात तर पृथ्वी गोल हे त्रिमितीय असतात. लांबी व रुंदी अशा दोन मिती असलेली वस्तू म्हणजे द्विमितीय वस्तू होय. लांबी व रुंदी मिळून द्विमितीय वस्तूचे क्षेत्रफळ तयार होते. लांबी, रुंदी व उंची अशा तीन मिती असलेली वस्तू म्हणजे त्रिमितीय वस्तू होय. लांबी, रुंदी, उंची मिळून त्रिमितीय वस्तूचे घनफळ तयार होते. डस्टर, डबा, पेला, तांब्या, डोंगर, चंद्र, पृथ्वी या त्रिमितीय वस्तू आहेत. आपण आता नकाशा व पृथ्वीगोल यामधील फरक पाहू. नकाशा. नकाशा हे भूगोलाच्या अभ्यासाचे द्विमितीय साधन आहे. पृथ्वीगोल. पृथ्वीगोल हे भूगोलाच्या अभ्यासाचे त्रिमितीय साधन आहे. नकाशाच्या आधारे विशिष्ट प्रदेशांचा तपशीलवार अभ्यास करता येतो. पृथ्वीगोलाच्या आधारे विशिष्ट प्रदेशांचा तपशीलवार अभ्यास करता येत नाही, पण जगातील खंड व महासागर यांची एकूण कल्पना येऊ शकते.
भौगोलिक सहल म्हणजे क्षेत्रभेट. क्षेत्रभेट किंवा भौगोलिक सहल ही भूगोलाच्या अभ्यासाच्या दृष्टीने महत्त्वाची पद्धत आहे. एखादे ठिकाण प्रत्यक्ष तिथे जाऊन पाहिल्याने त्याच्या समग्रतेची जशी कल्पना येते, तशी केवळ पुस्तकातील वर्णन वाचून, चित्रे किंवा नकाशा पाहून येऊ शकत नाही. अशी क्षेत्रभेट घेऊन शिकण्यासारखी ठिकाणे खूप असतात. उदाहरणार्थ साखर कारखाना, चॉकलेट कारखाना, दुग्ध व्यवसाय. क्षेत्रभेटीमुळे त्या ठिकाणी असणारी भौगोलिक, सामाजिक परिस्थिती जाणून घेता येते किंवा क्षेत्रभेटीदरम्यान प्रश्नावलीद्वारे, मुलाखतीद्वारे स्थानिक लोकांकडून माहिती मिळवता येते किंवा प्रत्यक्षपणे चर्चा करण्याची संधी मिळते. उदाहरणार्थ डाकघर, पोस्टाचे कामकाज कसे चालते ते तेथे प्रत्यक्ष जाऊन पाहिल्याने पटकन समजते. तेच जर निवेदनातून सांगायचे झाले तर पानेच्या पाने लिहावी लागतील आणि वाचावी लागतील. बसस्थानक, लघु उद्योग, मॉल, डोंगर, समुद्रकिनारा इत्यादी. समजा तुम्ही एखाद्या साखर कारखान्याला भेट देण्यासाठी गेलात तर तुम्ही प्रथम तेथील वातावरणाचे निरीक्षण कराल. उसापासून साखर कशी तयार होते ते प्रत्यक्षात पाहाल. त्या कारखान्यात कोणकोणत्या मशीन्स आहेत, त्यांची नावे काय आहेत, त्यांचा वापर कशासाठी होतो यांच्या नोंदी ठेवाल. तसेच अधिक माहितीसाठी तुम्ही तेथील कामगारांना किंवा मालकाला विचाराल आणि अशा प्रकारे प्रत्यक्ष जमा केलेली माहिती तुमच्या कायम लक्षात राहील. म्हणून क्षेत्रभेट ही माहिती मिळवण्याची अत्यंत महत्त्वाची पद्धत मानली जाते. भूगोल दालन अर्था. तुम्ही तुमच्या शाळेत असलेला छोटा पृथ्वीचा गोल पाहिला असेल. ही पृथ्वीची प्रतिकृती असते. ती पाहिल्यामुळे पृथ्वीचा आस कसा कललेला आहे हे लक्षात येते. पृथ्वीवर महासागर कोठे आणि किती आहेत, खंडे किती आहेत ते पाहता येते. पृथ्वी स्वतःभोवती कशी फिरते ते समजते. अक्षांश रेखांश म्हणजे काय ते समजून घेता येते. अमेरिकेच्या संयुक्त संस्थानामधील मेन राज्यात यारमथ येथे एक भला मोठा पृथ्वीचा गोल आहे. हा जगातील सर्वात मोठा पृथ्वी गोल अर्था या नावाने ओळखला जातो. हा पृथ्वी गोल फिरता असून त्याच्या स्वतःभोवती फिरण्याचा वेग खऱ्या पृथ्वीच्या परिवलनाच्या वेगाइतकाच आहे आणि त्याचा सूर्याभोवती फिरण्याचा वेगही खऱ्या पृथ्वीच्या परिभ्रमणाच्या वेगाइतकाच आहे. त्यामुळे आपल्याला पृथ्वीची यथायोग्य कल्पना येऊ शकते.